तर लास्ट टाइम काय झालं माहिती आहे का आपल्याला, आपण ते तयार केलेलं दाखवायचं होतं, ते पाठीमागे ना का
बरोबर मांडलं होतं.
ते गुड्या तयार केल्या ना आपण, ते दाखवायच्या होत्या.
हो.
तर लास्ट टाइम काय झालं माहिती आहे का, मला लाईव्हला तुम्हाला एवढे मोठे कशाला घेतले का बाई, ते जोडून घ्यायचेत ना, फुटून जाईन ते.
नाही कुठं.
दम ना, दम ना, दोन मिनिटं ते हातात आले तर फोडशील ना.
इकडे इकडे.
दोघांना
दोघं करता, दोघं करता,
दोघं करतो.
कसं करतात का
हात करता, मांगडे करता, मांगडे करता, ऐसे करता.
मागणी करतात. एकदा काय करायचं म्हणणं ऐकून घ्या, मग ते कॅमेऱ्यासमोर तिचं म्हणणं तिला मांडायचं आहे, तर जाणून घेऊया. काय बाळा तुला काय पाहिजे सांग आता, स्पष्ट सांगतो लगेच देतो मी.
म्हणजे बाप्पा
जय बाप्पा पाहिजे, अजून
तोंडात न घालू ना.
अजून
मला बप्पी पाहिजे,
काय
बप्पीश.
बप्पी.
बप्पीश म्हणजे लिपस्टिक का? तर काय झालं माहिती आहे का, तिला आता ganpati bappa पाहिजे, तर कसं द्यायचं सांग ganpati bappa? हा ganpati bappa कधी बसणार आहे बरी? परा दिवशी. मग आजपासून काय तुझं?
काकून जे बाप्पा घेतला ते कपाटात ठेवला ते पाहिजे.
कोणता जय बाप्पा? कोणता जय बाप्पा?
विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रुक्माई ते पाहिजे तिला.
मग ते द्या बाबा.
दार उघड उघड ते कपाटात.
हा एवढं नाही.
रोहिणी आण ग.
मग घेतलं दाखवा ना तिला,
दाखवलं कालच कालच तर तिच्या त्याच्यात मला.
मग ती आपटते ना.
चांगलं तोंडावर लिहा.
काकूल सांग ना, काकूल सांग ना. काका नाही काकू, काकू म्हण ना.
काय
अन्न म्हणा जय बाप्पा.
बाप्पा?
दादा दाखला ना बाप्पाला.
काकू म्हण ना, काकू म्हण ना, काकू. रोहिणी आण जय बाप्पा हिला.
तुमचा काल व्हिडिओ आला नाही, असं असतं का? सगळेजण वाट बघू लागली व्हिडिओची.
अरे बाप्पा,
तर काल सगळेजण वाट बघत होते व्हिडिओची, काल काही व्हिडिओ आलाच नाही, कारण की मी आउट ऑफ होतो आणि शॉपमध्ये ऑफर चालू असल्यामुळे खूप गर्दी आहे, त्यामुळं खूप परेशानी व्हायली. आता दहा वाजायला अजून पंधरा मिनटं बाकी, म्हटलं चला एक व्हिडिओ घेऊ आणि मग आपण दुकानामध्ये जाऊया.
ते मागे जाणे.
आणि आता परवा दिवशी गणपती बसताय, त्याची पण तयारी करायची आहे. सगळं काही राहिलेले, सोफा तुम्हाला इथं दिसत असेल, अजूनही हलवायचे राहिलेले. आज तुम्ही काम करून घ्या तेवढं.
सोपं कुठं
सोफा पलीकडे ठेवा, टेबल आणि ते तिकडे जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या.
ये नाही दोन.
काढले का?
काढून दिली.
लवकर खाली ये, लवकर खाली आता, लवकर खाली ये, तू खाली ये, खाली ये लवकर.
तू खाली आहे.
आरामाने.
किती खुश झाली, किती खुश झाली.
चल खाली आणते डोकरा.
कोणासाठी घेतलं ते?
ते मला शेतात गेलं.
मला माहिती नाही ते मी मोबाईल होते ना.
महालक्ष्मीसाठी घेतलं.
तू झोपली होती का? तुला माहीत नाही का मग?
काय म्हण
हो का?
इकडं तोंड करून बोल ना.
इक- इकडे पाहून बोल.
बंड्यातील वाकडा दाखवायला.
एवढे मोठे कशाला घेतले का बाई? ते जोडून घ्यायचेत ना, फुटून जाईन ते.
दम ना दम ना, दोन मिनिटं ते हातात आली तू फोडशील ना.
इकडे इकडे इकडे.
बाळा हातात नाही घेऊ हा, हात नाही, हातात नाही घेऊ हा.
हा बसा बसा.
लांबून पाहायचं, लांबून पाहायचं, हातात नाही घेऊ हा.
हा
कोणतं आवडलं तुला?
दोन्ही पण.
हे आणायचे.
तुला आवडलं कोणतं? आपल्याला कोणतं आणायचं? कोणतं आणायचं आपल्याला नवीन?
हे अशी करता, अशी करते ते.
असं नाही,
हा का? हे बघा या मूर्त्या आणल्यात.
घेतले दारावर.
हो का? महालक्ष्मीसाठी कपड्यात का बरं ठेवलेलं मग?
मग ही बाई आपली
हिच्याहून कपड्यात ठेवल्या.
नाहीच म्हणलं ते.
ते माहिती नाही म्हणे.
फोडले असतील त्यांचं सगळं.
मस्त आहे बाबा. तर हे असं थोडंफार थोडंफार जमा करणं चालू आहे महालक्ष्मीसाठी. अजून खूप सारं सामान आहे.
बाईली आणते बाईली.
आता काय करायचं माहिती आहे
बैल नाही आणली.
आणायची ना.
हा.
का? तुम्हाला सांगतो बरं का एक की कोमल इकडून ये.
आणायची ना.
तर लास्ट टाईम काय झालं ना, हा बैल पण आणायची का?
हा बाई.
बरं बरं बरं. तर लास्ट टाईम काय झालं माहिती आहे का, आपल्याला आपण ते तयार केलेलं दाखवायचं होतं, ते पाठीमागे ना का
बरोबर मांड
ते गुड्या तयार केल्या ना आपण, ते दाखवायच्या होत्या.
हो
तर लास्ट टाईम काय झालं माहिती आहे का, मला लाईव्हला तुम्हाला दाखवायचं होतं, पण मी घरी येईपर्यंत रुद्रनं आणि परीनं त्या काड्या ज्या आहेत त्या
वेगवेगळ्या केल्या तो
वेगवेगळ्या म्हणजे तोडून टाकल्या होत्या डायरेक्ट. तर यावेळेस तुम्हाला ते बघायचं की सांगा कमेंट्समध्ये. तर ती प्रोसेस जी आहे ती तुम्हाला दाखवीन मी. म्हणजे विदर्भामध्ये बरेचसे लोक ते ट्राय करतात आणि ते तसं बघतात.
हो
आणि ॲक्च्युअलमध्ये ज्याचा विश्वास आहे त्याचं ते त्याला पूर्ण होतं, ते त्या हिशोबानं आहे ते. आणि परत यावर्षी पण म्हणजे आमच्या दर दरवर्षी असतं तसं. यावर्षी आता येणार आहे का आजी आपल्या इकडे?
हो.
नाही, आता नाही येणार आहे.
मनीषा.
हो, मनीषा ताई येणार आहे असं अंदाज आहे. आत्या काही येणार नाही, कारण की आत्याच्या घरी पण महालक्ष्मी असत्या.
आत्याच्या घरी आहे ना,
पण आता एक दोन दिवससाठी येत असते, बट यावेळेस त्यांची सून पण आहे म्हणून त्या कदाचित नाही येणार त्या.
मग नाही येणार.
आणि मला पण आता निघायचं आहे लगेच. तर आपण काय करणार आहोत, महालक्ष्मीची पूर्ण तुम्हाला साहित्य वगैरे दाखवू, काय काय नाही सगळं काढावं लागणार आहे. ते मखर धुवून काढावं लागणार आहे. कोमल, कधी करणार तुम्ही काम आता?
हम्म. मग वाटतं गणपती तिकडं बसा,
उद्या हरतालिका आहे परत.
गणपती तिकडं बसा मग
अगं तसं नसतंय ग, गणपती तिकडं महालक्ष्मी इकडं नसतं तसं. कळतं की तुम्हाला?
तिकडं देवार आहे मग काय.
तसं नसतं जमत.
जे बाप्पा वरती.
परी ganpati bappa कुठं बसवायचा?
इथे इथे.
इथं बसवायचा ना?
हा, इथे जे बाप्पा बत्ता, इथे जे बाप्पा बत्ता, इथे मंदिर बसली, इथे मंदिर बसली आणि करते येते.
बर. कशी करते?
कमर कमर राहते
तसं करते का?
योगी पण करता.
इथं मंदिर टाक, मंदिर
दोघं.
दोघं म्हण.
ठेवायचं मंदिर.
दोघांना
दोघं पण करता, दोघं करता.
दोघं करतात.
ते हात करता, मांग बी करता, मांग करता, असे करता.
कसं करतात का? मागणी करतात लिपस्टिक बी का?
हा.
सगळं सांगते ती कसं आहे काय आहे काय नाही. बाकी चला उचला आता याला, उचलून ठेवा. उद्या ganpati bappa आणू आपण. हा, हात नाही लावू, हात नाही, हात हात नाही लावू, हात नाही लावू परी ग.
आपल्या देव बाप्पाला
हा ती आई उचलून ठेवते पाहत.
जय हो महाराज. इथं ठेवा.
इथे नाही तू मला.
मग कुठं तू?
आता देव बाप्पा येतो ना आता.
हा हा इथे हा.
मला इथे.
तुम्ही इथं बसा, तुम्हाला जेवायला देते. हा, तुम्हाला भाजी पोळी देते, तुम्हाला बिस्किट चहा देते.
थांब
हा, इथं बसा.
थांब.
थांबा, मला दारू काढू दारू.
झाडून काढा.
हो, झाडू काढ.
थांबा झाडून काढू द्या म्हणती. आता राग कशा झाला?
राग आला आता, आता राग आला.
ते कोणाला देते दीदी? कोबरा नाही इथं, कोबरा नाही इथं.
काय
हा नाही नाही झाड नाही काढा.
खोबरं नाही येत.
कायच खराब नाही का?
खराब नाही.
जागा खराब नाही, झाडून काढायची.
लागलं का? ए ए बाळा, तू डोळ्यात गेला का तू?
डोळ्यात गेला डोळ्यात.
काढ.
हा चला झाडून काढू चला.
झाड झाड
काढ काढ झाडू. हे असं काढा, असं असं नाही काय गंध आहे हे.
काढ काढले चांगलं झाड ते.
तू पप्पाला सांगितलं? तू पप्पाला सांगितलं नारळ फोडले आहे ना? सांगितलं पप्पाला?
नाही.
सांगितलं?
हम्म. उतरा खाली.
अरे अरे बाप्पा आहे ना. खाली उतर म्हणते, खाली उतर, मारतो तुला.
ते पप्पा उतरा खाली.
<laughs> इथे ये.
काहून का?
आता बसलो. बस खाली आता.
जेवत नाही, शंभो करत नाही.
बस खाली.
ते पप्पा मला.
का ग?
माझ्या डोळ्याला लागलं ना रे. जय बाप्पा.
फुक मार फुक मार फुका. डोळ्यात गेलाय झाडू तिच्या वेडा पाहिच्या.
दाखव.
जय बोला म्हणा, खाली बस म्हणा. काय? हम्म. चला डबा भरला का? उठा मग, चलो जल्दी चलो.
काय करू नाही ना घरी लोटात.
मी करून
तिकडं बसलं काय
इकडे चल, तुझं एकदम मत व्यक्त कर. इकडे माझ्याकडे इकडे ये.
जा बाई.
अरे नाही नाही नाही, तसं नाही करू, तिकडून हात लावायला ती.
हम्म लटून घे.
लोटी लोटी.
अरे येत नाही काही.
तर चला मित्रांनो, मी निघतोय आता. कोमलला जेवायसाठी काय बनवलं एकदा बघूया आणि लगेच निघूया. चल की ग, इकडे बा,
मला
तुझं मत व्यक्त कर. चल, ganpati bappa किती आणायचे आपल्याला?
ते त्यांना परंतु
दोन आणायचे की आणायचं?
ते तो
लय विचार करून बोलते बाबा. मागं तरी त त त करू लागली, आता ते सोडलं नाही का?
तू मछली पालन नाही ना?
काय
मछली.
काय ग, काय म्हणती?
काय म्हणती?
ते
काय बोल. आलो अंगे.
द्या पटकन.
तुम्हाला कोणा
काय दाखवू?
छाप कुठे आहे? छाप
साप तुम्ही दाख तुम्ही सकाळी तिला फोन मध्ये मग कोण म्हणलं?
काय बाबा, मी साप गिप नाही दाखवला.
तीच म्हणत होती, पप्पांनी दाखवला.
पप्पा गावाला दाखवला साप तिला. पप्पाचा काय संबंध?
काकू ना मला मागला.
काकून दाखवला का? बर. अरे बापरे.
पप्पा.
तर मला तुम्ही काय करा माहिती का मित्रांनो, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ते बघायचं आहे का. यावेळेस परत एकदा मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि यावेळेस रुद्रनं किंवा परीनं काड्या तू तोडले ना त्या त्यांना फटके देत दोघाला बी मी.
हो, रुद्र बी येणार रे भाऊ आता.
हा ना
आणि परी सारखे झाले दोघं. आता कसं करायचं?
परी, रुद्राला तुझी खेळणी देशील खेळायला?
हो.
म्हण रुदू म्हण.
रुद्र म्हणताच येत नाही, ते उद्धच म्हणते उद्र
हां पटकन ये म्हणा.
म्हणना.
नाही म्हणणार ती. तर असं काय आहे. बाकी आमचे व्हिडिओज वगैरे दररोज चालूच राहतील. हां हे बघा कसं मस्का मारणं चाललं. काय काय पाहिजे तुला? दररोज सांगते पप्पा आईस्क्रीम आणा, चॉकलेट आणा, आईस्क्रीम आणा.
मग काकाला काय सांगितलं रात्री माहिती का?
हम्म.
शिकन आणा, शिकन आणलं ना मग काकानं.
हो बघा. आणि मस्त खोकला येऊ द्या, ताप येऊ द्या सणावारामध्ये.
आणि आणि दादानं काल हे आणलं तिला.
आईस्क्रीम.
चांगलं करा तुम्ही काम. आईस्क्रीम खाऊ घाला, ताप गिप आली तर बसा मग दवाखान्यात जाऊ सणासुदीला.
परवा दिवशी आणली, परवा दिवशी.
का बरं मला तुम्हाला देतात बी घेतात ना. काय झालं परी?
खात नाही ती भाऊ.
पप्पा इथे ठेवला.
कुठं ठेवलाय?
हे मी नाही ठेवल्यावर मी नाही नेला.
काकून ठेवलं का?
ते माहिती का? मी नाही ठेवला. जेव करायला गेले आता, जेव करायला, जेव करून येतात.
हो हो, जेवण करू द्या त्यांना. कधी जेवू द्या. बर.
आपण आणून दुसरे हं? नवीन नवीन आणू ना. तुम्ही समोर घेता का बरं?
एक
तुम्ही
मग काय करायचं?
दाखवता घेता तिला, मग ती रडती अशी.
देतो ना तिला, शंभर करायला ते.
हो का?
शंभर करायला गेले.
शंभू करायला गेली परी. हा नवीन नवीन कपडे घालून येते बरं ते. हां
नाही अशी करण परी आहे बा.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा.
बा तेव्हा ते आले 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 जे बाप्पा आले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
घेऊ आपण हा.
आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
आले थांब.